शेती आमच्या बापाची नाही, शेती आमच्या बापाची नाही. आमची शेती आम्हाला परत करा. आमची शेती आम्हाला परत करा.
परत करा. मिक्सर मिक्सर पाहिजेत पुरं लोक. मिक्सर नाही आहे.
Maharashtra live न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण नेहमी देशात जे काही बॉलिवूडचे पिक्चर असतात त्यामध्ये पाहत असतो सुटकेस कंपनी. सुटकेस कंपनी हा एक असा प्रकार असतो की त्या फक्त कागदावर चालतात. अशातलाच एक प्रकार महाराष्ट्रातल्या भंडारा जिल्ह्यात मोहाडी तालुक्यातील रोहना या गावात झालेला आहे. कोट्यवधी रुपयाची जमीन या कंपनीने अधिग्रहित केली आणि ती अधिग्रहित केलेली जमीन एका दुसऱ्या फर्जी कंपनीला विकते आहे, असे पेपरकडून आणि काही गावकऱ्यांकडून माहिती मिळते आहे. त्यामुळे या गावकऱ्यांनी ज्यांनी ही आपली जमीन दिली, आज ते गावकरी कुठंतरी अनाथ झाले, जमिनीपासून ते मुकले, असा त्यांचा प्रश्न उपस्थित झाला आहे. पुढचा आपला उदरनिर्वाह कसा करायचा असा त्यांचा प्रश्न निर्माण झाला आहे. आपण जाणून घेऊ या गावकऱ्यांची काय समस्या आहे आणि काय त्यांना ते शासन दरबारी मांडायचं आहे. दादा.
माझे नाव ऋषी भोईर आहे. आम्ही 2011मध्ये ही शेती थर्मल पॉवर प्लांटला दिली आहे, परंतु त्यांना काही न करता उलटी ते गहाण बँकेला केलेली आहे. आम्हाला माहीत नव्हता इथं काय चाललं काय नाही, परंतु आमची अशी इच्छा आहे की आम्ही जी शेती कंपनीला दिली आहे त्या कंपनीने आपला उद्योग तयार करावा, अन्यथा किंवा ती शेती आम्हाला आमची वापस करावा. कारण की आज अशी उपासमारीची पाळी आहे की आज काम कसा करावा, काय उदरनिर्वाह कसा करावा, यासाठी आपण कंपनीला शेती दिली होती, परंतु त्याने काहीच नाही केली आणि त्यामुळे आमचे मुलं बाळं हे उपासमार होत आहेत. कारण की कामच नाही, धंदाच नाही. आम्ही शेतीवर उधार म्हणजे उधार आहोत, अवलंबून आहोत आणि त्यामुळे आम्हाला एक तर इथं शेती आपला कंपनी व्हायला पाहिजे किंवा नाहीतर आमची शेती आम्हाला वापस व्हायला पाहिजे, अन्यथा आम्ही वाटेल ते करू. परंतु याने शासनाने याच्याकडे लक्ष द्यावा हीच माझी विनंती आहे.
दादा, काय सांगाल, तुमचा रोजगार सुद्धा या ठिकाणी हिरावून घेतला आहे. कशी तुम्ही तयारी केली होती शालेय जीवनामध्ये आणि आज 14 वर्षाच्या नंतर तुम्हाला काय पुन्हा शाळेत जायचं आहे का?
2011मध्ये आमच्या रोहना गावामध्ये इंदिरा पॉवर थर्मल या नावाने, भंडारा या नावाने कंपनी आली आणि आमच्या आजोबांनी या ठिकाणी त्यांना अटी आणि त्यांनी आश्वासन दिलं की तुमच्या मुलांना किंवा नातवंडांना या ठिकाणी रोजगार मिळेल आणि ते आमच्या भविष्याचा विचार करून या ठिकाणी त्यांनी शेती दिली. आणि आम्ही त्यावेळेस 2012-13मध्ये आमच्या भावंड यांनी ITI आणि इथे इलेक्ट्रॉनिक्स आम्ही माध्यमातून शिक्षण घेतलं आणि आम्ही कंपनीची वाट आजपर्यंत पाहत आहोत. परंतु आज 14 वर्ष होत आहे, कुठेतरी कंपनीसुद्धा आलेली नाही आणि आम्हाला या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं काम आम्हाला मिळालेलं नाही आणि आम्ही आमची कंपनी ना आली म्हणून या ठिकाणी मी शेती करत आहो आणि आम्ही आज या ठिकाणी शेतीच्या माध्यमातून आम्ही आपला प्रपंच या ठिकाणी चालवत आहोत, परंतु आम्ही या ठिकाणी ज्या आशेने आमच्या वडिलांनी शेती दिली ते कुठेतरी आज दूर झालेलं आहे आणि आम्हाला या ठिकाणी रोजगार कोसो दूर आहे. परंतु जी आमची जमीन जी कंपनीला दिली होती त्यांनी परस्पर दुसऱ्यांना या ठिकाणी विकत आहे, ते आम्ही कदापि सहन करणार नाही. कारण या ठिकाणी उद्योग उभारावा किंवा आमची जमीन आम्हाला परत द्यावी हेच आम्ही कंपनीला, आम्ही प्रशासनाला विनंती करतो.
आपल्यासोबत पुन्हा दुसरे शेतकरी बांधव आहेत ज्यांची सुद्धा जागा याच्यामध्ये गेली. काय सांगाल सर, काय आपण सरकारला मागणी मागताय?
2011मध्ये आपली शेत जमीन त्यांना थर्मस पॉवर प्लांटला घेतलेली आहे. आमचं असं म्हणणं आहे का ज्यांनी शेती घेतला त्यांनाच थर्मस पॉवर प्लांट बनवा, त्याने आम्ही दुसऱ्याला इकण्याकरता शेती दिला नाही. ते विकत असतील, धंदा करत असतील तर आम्ही आंदोलनची तयारी करण्यात आमची क्षमता आहे. गावकरी आणि आम्ही शेतकरी पूर्ण क्षमता आहे आंदोलन करण्याची, पण शेती विकू देणार नाही. आमची शेती आम्हाला परत करावा.
या ठिकाणी रोहना गावातील जवळपास 600 एकर जागा या कंपनीने संपादित केली आणि आज जवळपास अनेकांचे घर या शेतीच्या भरोसावर अवलंबून असतात. अशा शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. तरी देखील संपादित केलेल्या जागेवर शेतकरी कुठंतरी आज तिला नांदतायत, त्या जागेला ते वापरून राहिले, परंतु या वापरणाऱ्या जागेवर आज त्यांचा मालकी हक्क राहिला नाही. त्यामुळं शेतकरी पुन्हा एकदा हवालदिल झालेला आहे. या हवालदिल शेतकऱ्यांसाठी शासनाने लक्ष द्यावं अशी मागणी सर्व शेतकऱ्यांकडून केली जात आहे. Shashikant Bhoyar, Maharashtra live news, Bhandara.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर इमर्जन्सी QR code वापरा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी साथ देईल.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.